फायनली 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 माझं चॅनल मॉनिटाईज झालं. एकदाचं माझं चॅनल मॉनिटाईज, पण मला तीन वर्ष लागली आहेत. तीन वर्ष का लागली आहेत, एवढा वेळ का मी घेतला आहे, माझ्याकडून काय चुका झाल्यात म्हणून एवढा उशीर मला लागला आहे, ते मी सगळं तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार मंडळी, welcome to Vidhya's Peachy Life. चला जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर मी तुम्हाला सांगते, हे माझं नवीन चॅनल आहे, माझं दुसरं चॅनल, तिथे माझे खूप सारे सबस्क्रायबर आहेत आणि तिथे माझं पेमेंट देखील चालू आहे. त्या चॅनलचा अनुभव मी तुम्हाला इथे शेअर करत आहे. ते सगळ्या गोष्टी आपण तुमच्यासोबत मी शेअर, जेणेकरून नवीन यूट्यूबर्सला मदत होणार आहे ह्या व्हिडिओची. तर ज्यांचे चॅनल मॉनिटाईज झाले नाही, जे नवीन यूट्यूबर्स आहेत त्यांनी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. खूप सारे पॉईंट्स मी इथे सांगणार आहेत, माझ्या चुका मी इथे सांगणार आहेत. जिथे मला तीन वर्ष लागले तिथे तुम्हाला फक्त तीन महिने लागावं आणि लवकर तुमचं चॅनल मॉनिटाईज व्हावं, तुमची मेहनत उगीचच वाया नको जायला, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी इथे सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर पहा, पहिली चूक म्हणजे आपली, मी पहिली चूक अशी केली, जी आपण जेव्हा फोन घेतो तेव्हा आपण जीमेल I D create करतो, तेच आपण यूट्यूबला वापरतो. यूट्यूबला बघायसाठी वापरू आपण वापरू शकतो, पण जर आपल्याला यूट्यूबवरती व्हिडिओ पोस्ट करायचे आहेत त्याच्यासाठी वेगळा नवीन चॅनल तुम्ही क्रिएट करा, नवीन जीमेल तुम्ही क्रिएट करा. नवीन चॅनलला जसं तुमचं आता कुकिंग तुमच्या डोक्यात आपल्याला असतंच काहीतरी की मला कुकिंगचे व्हिडिओ टाकायचे नाही, मला डेली रुटीनचे व्हिडिओ टाकायचे, त्यानुसार तुम्ही चॅनलला नाव द्या. जसं की कुकिंग असेल तर मी टाकलं होतं व्ही आर बी रेसिपीज. तुम्हाला जसं डेली रुटीनचे, आता मला ह्या चॅनलवरती रुटीनचे व्हिडिओ टाकायचे आहेत माझे, म्हणून मी दिलं विद्या विद्यास पीची लाईफ असं नाव दिलं आहे. पीची लाईफ लाईफ आलं म्हणजे त्यामध्ये मी सगळं काही मिक्स व्हिडिओ वगैरे टाकू शकते. ओके, दुसरी चूक म्हणजे, पहिली चूक ही होती, तुम्ही करू नका, नवीन I D create करा आणि त्याच्यावरून तुमचं यूट्यूब चॅनल तुम्ही ओपन करा आणि नंतर चालवा. आणि दुसरी सगळ्यात मोठी चूक म्हणजे, सपोज आता माझं कुकिंगचं चॅनल आहे ना, तर मी कुकिंगचे व्हिडिओ टाकायला पाहिजे असते ना, तर नाही, किती मी कुठले पण मिक्स व्हिडिओ टाकत होते, इकडचे तिकडचं. पण आता माझं कुकिंगचं चॅनल आहे ते कधी वेगळंच काहीतरी टाक किंवा इकडचं उचल तिकडं टाक वगैरे वगैरे, मी अशी करते. ही सगळ्यात मोठी चूक तुम्ही करायची नाही. कुकिंगचं चॅनल आहे तर कुकिंगचेच व्हिडिओ टाका, तिथे रुटीनचे व्हिडिओ टाकू नका किंवा मोटिवेशनल व्हिडिओ टाकू नका. जसं की मी कधी हे टाकायचे, कधी देवाची माहिती टाकायची, कधी रेसिपीजचे व्हिडिओ, तर कधी वेगळंच काहीतरी असायचं, हा सण कधी आहे, तो सण कधी आहे, असे माहितीपूर्वक मी तिथे व्हिडिओ टाकते. पण माझं कुकिंग चॅनल होतं म्हणून असं मिक्स कंटेंट झालं. याने काय होतं, सपोज माझे जे अगोदरचे सबस्क्रायबर होते ना, ते डेड सबस्क्रायबर झाल्यासारखं झालं होतं. असं की म्हणजे त्यांना कुकिंगमध्ये इंटरेस्ट होता माझ्या माझ्या त्या चॅनलवरती. म्हणजे मी कुठले पण व्हिडिओ, जसं की आता दिवाळी कधी आहे, हे कधी आहे, ह्या ह्या व्हिडिओमध्ये त्यांना अजिबात इंटरेस्ट नव्हता आणि म्हणून त्यांनी मला अनसबस्क्रायबर पण केलं असेल, कारण सबस्क्रायबर माझे कमी होत होते. म्हणजे आपलं कुकिंगचं चॅनल आहे, आपल्याला छान सबस्क्रायबर आहेत, तर तुम्ही कुकिंगचेच व्हिडिओ टाका. डेली रुटीनचं आहे तर तुम्ही डेली रुटीनचे तिथे व्हिडिओ टाका. तुम्ही मिनी व्लॉग वगैरे छोटे छोटे काढायचे आणि लॉंग व्हिडिओ पण टाकायचे. आता ना तिसरी चूक म्हणजे माझी काय होती माहिती आहे? सगळ्यात महामोठी मूर्ख चूक होती माझी ही, ते म्हणजे आपलं चॅनल लोकांसोबत शेअर करणं. जसं की व्हॉट्सअपला शेअर कर, फेसबुकला शेअर कर, इकडे शेअर कर, तिकडे शेअर कर. ओके, मी पहिलं म्हणजे सपोज आता ज्यांना इंटरेस्ट आहे त्या गोष्टीमध्ये ती तेच गोष्ट बघतील ना. सपोज आता तुम्हाला कुकिंगचा इंटरेस्ट आहे, मी तुम्हाला कुकिंगची लिंक पाठवली, तुम्ही बघताल. आणि हां, आता ही आता सपोज आता मम्मीला लिंक पाठवली मी व्हॉट्सअप व्हिडिओ माझ्या कुकिंग चॅनलची, ती बघेल. अजून कोणाला दुसऱ्या मैत्रिणीला पाठवली ती बघेल. जर मी हीच लिंक एखाद्या सपोज माझ्या भावाला वगैरे पाठवली, त्याला कुकिंगमध्ये इंटरेस्ट नाही आहे, तो डायरेक्ट माझं हे करेल, स्क्रोल करून टाकेल, थोडंसं बघेल, क्लिक करेल, थोडंसं बघेल आणि स्क्रोल करून टाकेल, कारण की त्याला इंटरेस्ट नाही. याने काय होतं, आपलं जे यूट्यूबचं इम्प्रेशन असतं ते खराब होतं आणि जे आपलं यूट्यूबची रीच जो असतो ना तो खराब होतो, तो खाली येतो. त्याच्यामुळे आपलं चॅनल कुणासोबत पण व्हॉट्सअपवर वगैरे शेअर अजिबात करायचं नाही. आणि हां, सगळ्यात अशा तीन ते चार चुका मी केलेल्या आहेत. आणि अजून एक मोठी चूक म्हणजे यूट्यूब चॅनल ओपन तर केलं खूप खुशी खुशीमध्ये त्या, आणि ही चूक अशी होती, ती चौथी चूक माझी, मी रेग्युलर व्हिडिओ पोस्ट करत नव्हते. सपोज आत्ता मी व्हिडिओ टाकला, जसं काय असतं ना, आत्ता व्हिडिओ टाकला, एक दहा पंधरा दिवस रेग्युलर व्हिडिओ पोस्ट करेल आणि नंतर मग अरे व्ह्यूजच नाही भेटते, खूप काय एवढी मेहनत करते मी, काहीच होत नाही आहे, काय करावं काय करावं कळतच नाही आहे, असं डोक्याला टेन्शन येतं की व्ह्यूजच येत नाही तर मी काय करू वगैरे वगैरे असं व्हायचं. म्हणून मी चॅनल सोडून द्यायचे, म्हणजे त्या व्हिडिओज मी टाकत नव्हते, बघत पण नव्हते त्याच्याकडे, जाऊ दे व्ह्यूज येत नाही तर काय व्हिडिओ आपण टाकायचे वगैरे असं म्हणायचे. अशी खूप म्हणजे आता व्हिडिओ टाकला, पंधरा दिवसाला व्हिडिओ टाकला तर डायरेक्ट दोन तीन महिन्याने आपण व्हिडिओ टाकायचा, असं माझं होतं. याने आपल्या चॅनलचा रीच खराब होतो, इम्प्रेशन खराब होतं, याच्यामुळे असं करायचं नाही. जर तुम्हाला यूट्यूबवरती यायचं आहे तर आपले रेग्युलर व्हिडिओ पोस्ट करायचे. अगदी तुमचा थोडासा गॅप झाला तर चालेल, पण एकदा आपला जर रीच वाढला आणि जर आपण नंतर व्हिडिओ टाकायचं बंद केलं, तो रीच एकदा खाली पडलं, इम्प्रेशन खाली पडलं तर आपल्या चॅनलला व्ह्यूज भेटत नाहीत, खूप नंतर मेहनत करावी लागते. त्यामुळे रेग्युलर कन्सल्टन्सी यूट्यूबमध्ये ठेवावी लागते, रेग्युलर व्हिडिओ पोस्ट करावे लागतात. मग तुम्ही मिनी व्लॉग करा किंवा मग तुम्ही लाँग व्हिडिओ करा, शॉर्ट व्हिडिओ करा किंवा लाँग व्हिडिओ करा, पण रेग्युलर अपलोड करत जा. त्यानंतर अजून एक तुमचं कुकिंगचं चॅनल आहे तर कुकिंग चॅनल आहे, सपोज आता माझा तुमचं थंबनेल, तुमचं टायटल एकदम क्लिअर पाहिजे. टायटल आपलं असं पाहिजे की लगेच सर्चमध्ये ते सर्चिंगमध्ये आपल्याला ते आलं पाहिजे, असं आपलं टायटल पाहिजे. आणि त्याचबरोबर थंबनेलसुद्धा आपलं क्लिअर असं पाहिजे. आता सपोज आता मी फोटो घेतला, एखादा ब्लर फोटो घेतला आणि तिथे लावला तर कोणी बघणार आहे का थंबनेल माझं ते? तुम्ही तोच व्हिडिओ पाहताल ना ज्याचं क्लिअर असं. सपोज आता मला चिकन कंटकी बनवायची, चिकन कंटकी वगैरे आहे, चिकन कंटकीचा माझा थंबनेल क्लिअर होता म्हणून मला त्याला खूप व्ह्यूज भेटले होते. टायटल पण छान असं साध्या आणि सोप्या भाषेत जे सर्चमध्ये येईल असं मी टायटल तिथे दिलं होतं, कारण ते कुकिंग चॅनल होतं माझं.
आणि बाकीचे टायटल असेच काहीतरी लांबलचक वगैरे दिलेले होते आणि थंबनेल पण असेच काय, त्यामुळे थंबनेल आपला क्लिअर असला पाहिजे आणि आपला टायटल देखील आपलं छोटंसं पण छान सर्चमध्ये येणारं असं पाहिजे. अशा चार ते पाच चुका झाल्या, त्याच्यामुळे माझा तिथे यूट्यूब चॅनलची ग्रोथ झा म्हणजे आता पेमेंट त्याचं चालू आहे, पण काही कारणास्तव अजून काही चुका आहेत तर हा व्हिडिओ मोठा होईल. दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी शेअर करेल, ते नक्की पहा. मेन म्हणजे नवीन यूट्यूब नवीन यूट्यूब ओपन करायचं आहे ते नवीन I D create करा आणि त्याच्यावरती रेग्युलर व्हिडिओ पोस्ट करा आणि कुणासोबत आपलं चॅनल शेअर करू नका. ज्यांना तुम्हाला सांगायचं आहे म्हणजे चॅनल आहे त्यांना नाव सांगा आणि त्यांना यूट्यूबवरती सर्च करायला सांगा आणि नंतर आपल्या तिथे यायला सांगा.
आणि नंतरच आपले व्हिडिओ पाहायला त्यांना सांगा. चॅनल अजिबात कुणा व्हॉट्सअपला वगैरे शेअर करू नका, स्टेटसला वगैरे आपल्या चॅनलची व्हिडिओची लिंक ठेवू नका. आणि हा आता दुसरी चूक आपण पाहतोय. सध्या आता ए आय आले, त्यामुळे या सगळं यूट्यूबला कळते की आपले व्ह्यूज कुठून येतात, काय येतात वगैरे वगैरे. आपण आता बघतो की चार हजार द्या, पाच हजार द्या, सहा हजार द्या, आम्ही तुम्हाला तुमचे चॅनल मॉनिटाईज करून देतो. पण असं आपल्याला अजिबात करायचं नाही आहे. असं काय होतं ना, असं केल्याने युट ए आयमुळे यूट्यूबला कळतं की आपले व्ह्यूज कुठून येतात. आणि हा जे जेवढे काही सब अगदी तुमचे हजार दोन हजार सबस्क्रायबर आहेत राहू द्या, कमी आहेत चालेल, पण लॉयल सबस्क्रायबर ठेवा, जेणेकरून आपले ते लाईफ टाईम आपले व्हिडिओ ते पाहत राहतील. जर आपण विकत वॉच टाईम पूर्ण करून घेतला आणि ते सब ते व्हिडिओ आपले थोडे नंतर पाहणार आहेत का ते व्हिडिओ ते लोकं? नाही, फक्त आपला तो चॅनलच मॉनिटाईज होणार आहे, बाकीचे ते व्हिडिओ पाहणार नाहीत. म्हणून आपल्या स्वतःवरती विश्वास ठेवा, ट्रस्ट ठेवा स्वतःवरती आणि आपली क्वालिटी व्हिडिओची चांगली ठेवा. नक्कीच आपण एक ना एक दिवस आपण पण व्हायरल होणार आणि चॅनल देखील लवकर मॉनिटाईज होणार. आणि हा अजून काही एक एक गोष्ट तुम्हाला ही कोणीच सांगणार नाही आहे. जसं फेसबुकवरती वगैरे ना असं आहे, ग्रुप असतात यूट्यूबवरचे वगैरे की तुम्ही माझा व्हिडिओ पहा, मी तुमचा व्हिडिओ पाहतो आणि असं करून चॅ चॅनल मॉनिटाईज वगैरे करतात, वॉच टाईम वगैरे मिळवतात. चार हजार तास खरंच खूप कठीण आहे, चार हजार तास करणं बराचसा वेळ लागतो. पण जर आपण जरा विचार करून सगळ्या गोष्टी केल्या, सगळं क्लिअर असेल ना आपल्या माइंडमध्ये, तर आपला चॅनल देखील लवकर ग्रोथ होईल, आपला चॅनल देखील लवकर मॉनिटाईज होईल. पण तेव्हा माझं असं माइंडमध्ये काहीच नव्हतं वगैरे वगैरे, तर तू माझे व्हिडिओ पहा, मी तुझे व्हिडिओ पाहते, तर असं करू नका. इथे वेळ वाया घालू नका, आपल्या टायटल थंबनेलकडे लक्ष द्या आणि लवकर आपलं चॅनल ग्रोथ करून घ्या. तुम्हाला जर ही माहिती जर आवडली असेल, आणि हां अजून एक महत्त्वाचं सांगते, माझं चॅनल डिमॉनिटाईज झालेलं आहे ते वालं, माझं तिथं पेमेंट चालू होतं अगोदर, मला पेमेंट देखील आलेलं आहे, किती आलं आहे, काय आलं आहे हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण अजून काही चुकांमुळं, जसं प्रेग्नन्सी वगैरे होते त्याच्यामध्ये मी अजून काही चुका केल्या यूट्यूबवरती आणि ते माझं चॅनल डिमॉनिटाईज झालं.
तर ते का झालं आहे, का असं हे झालं आहे, पेमेंट देखील चालू होतं, हे सगळं तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. पण हा व्हिडिओ मोठा होत मोठा होतोय, त्यामुळे मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि नवीन यूट्यूबरसाठी छान छान अशा टिप्स मी तुम्हाला देत राहणार आहे. माझं हे चॅनल आहे Vidhya's Peachy Life, याच्यामध्ये मी सगळे माझे डेली रुटीनचे व्हिडिओ, मेकअपच्या टिप्स वगैरे, मेकअपचे व्हिडिओ, ब्युटी टिप्स वगैरे मी असे व्हिडिओ टाकत राहणार आहे. माझ्या डेली रुटीनचे व्हिडिओ टाकत राहणार आहे. माझ्या बच्च्यासोबत, माझ्या बाळासोबतचे मी व्हिडिओ टाकत राहणार आहे. तुम्हाला कुठलाही टॉपिकवरती इंटरेस्ट असेल तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि Vidhya's Peachy Lifeचा भाग बना. तर असे काही होत्या आणि त्या चॅनलवरच्या सगळ्या चुका मी तिथे तुमच्यासोबत शेअर करत राहणार आहे. त्यासाठी पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ हेल्पफुल ठरतील. माझे माझ्या चुका, ज्या चुका मी केल्या आहेत त्या चॅनलवर तुम तुम्ही तुमच्या यूट्यूब चॅनलवरती त्या चुका करू नका आणि तुमचं चॅनल लवकरात लवकर मॉनिटाईज करून घ्या. मला तीन वर्ष लागले, तुम्हाला अगदी एक दोन ते तीन महिन्यात तुमचं चॅनल लवकर मॉनिटाईज हो आणि चांगला ग्रोथ हो यासाठी मी हा व्हिडिओ शेअर करत आहे. आणि चला, माझ्यासारख्या चुका अजिबात करू नका, मी केल्यात पण ह्या चॅनलवरती त्या चुका मी सुद्धा करणार नाहीत आणि तुम्ही सुद्धा करू नयेत. लवकरात लवकर तुमचं चॅनल मॉनिटाईज करून घ्या. जरा जरी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल, मी अशा टिप्स तुमच्यासोबत शेअर करत राहणार आहे. माझ्या चुका तिकडच्या चॅनलवरच्या इथे शेअर करत राहणार आहे. त्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि Vidhya's Peachy Lifeचा भाग बना. बाय, भेटूयात नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत.